शेतकरी मित्रांनो नमस्कार, ॲग्रो किसानमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या आपण आता आपल्या ॲग्रो किसानच्या डाळिंब बागेवरती आहोत. बघू शकता की आपण आपल्या डाळिंब बागेला क्रॉप कव्हरसुद्धा केलेले आहे. जे काही मागे ऊन वाढलेले होते तर त्या उन्हाच्या बचावापासून आणि जे काही सेटिंग पूर्ण झालेली आहे तर त्या सेटिंगवरती सनबर्न धूपचट्ट्या येऊ नये यासाठी आपण आपल्या बागेवरती क्रॉप कव्हरसुद्धा केलेले आहे. तर मित्रांनो, आज पाच मे सोमवार, आज बऱ्यापैकी वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि त्याचबरोबर उद्या सहा मे मंगळवार रोजीसुद्धा हवामान विभागाने बऱ्याच ठिकाणी पावसाचा आणि गारपिटीचा सुद्धा इशारा आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये ज्या काही आपली डाळिंबाग ही सेटिंग झालेली आहे तर या सेटिंगवरती आपल्याला तेलकट डागांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जर वातावरण बदललं किंवा गारपीट झाली किंवा अवकाळी पाऊस जर झाला तर अशा वेळेस आपल्याला त्वरित सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी हायड्रोजन पेरॉक्साईड हे एका लिटर पाण्यासाठी दोन मिली घेऊन त्वरित आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर एक दिवस सोडून कॅपटॉप हे एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम आणि स्पॉट आउट हे एका लिटर पाण्यासाठी दोन मिली घेऊन त्वरित आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. जेणेकरून जी काय आपल्या डाळिंब बागेवरती सेटिंग पूर्ण झालेली आहे तर त्या सेटिंगवरती किंवा आपल्या बागेमध्ये आपल्याला तेलकट डागांचा प्रादुर्भाव हा जाणवणार नाही किंवा आपल्या डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग हा येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, तेलकट डाग आपल्या डाळिंब बागेमध्ये येऊ नये यासाठी कुठल्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या आहे. जर तेलकट डाग आपल्या डाळिंब बागेमध्ये जर दिसला तर त्यावरती आपल्याला कशा पद्धतीने उपाययोजना करायची आहे या बाबतीतची संपूर्ण माहिती आपण आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमधील ज्ञान भांडार या विभागामध्ये दिलेली आहे. जर आपण अजूनही आपल्या ॲग्रो किसानचे मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड केलेले नसेल तर आपण ते त्वरित डाउनलोड करून घ्या. आणि जे काही ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ज्ञान भांडार हा विभाग आहे तर त्या विभागामध्ये आपण तेलकट डागाची संपूर्ण माहिती, मग ती प्रतिबंधात्मक उपाययोजना असतील किंवा तेलकट डाग आपल्या बागेमध्ये आल्यावरती करावयाच्या उपाययोजना असतील या बाबतीतली संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण दिलेली आहे. त्या माहितीचा, त्या ज्ञानाचा अवलंब करून आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग हा येण्यापासून आपण वाचवू शकतो. तर मित्रांनो, जर आपलीही बाग सेटिंग पूर्ण झालेली असेल आणि अशा अवस्थेमध्ये जर अवकाळी पाऊस किंवा गारपीट झाली तर काय करायचं, तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण जर आपल्या ॲग्रो किसान या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.